मी राजेंद्र विठ्ठल वाळून, मुक्काम पोस्ट इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. के व्ही केचं प्रदर्शन, कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलतो. कारल्याची व्हरायटी पाहिली, ती महेश हे व्हरायटी छान आहे, आवडली आम्हाला. आम्ही बरेच दिवस झालं कारल्याची शेती करतोय, पण व्हरायटी अशी अ, याला व्हायरसला याला बळी पड न पडणारी व्हरायटी आम्हाला भेटली नाही, त्यासाठी आम्ही आलतो के व्ही केमध्ये. तर आता आम्हाला महेश व्हरायटी व्यवस्थित वाटली इथं कृषी प्रदर्शनमध्ये. आता मी पूर्ण प्लॉट फिरून पाहिला, सेटिंग पण चांगली आहे, व्हायरस बी कमी आहे आणि रोगराई बी कमी आहे आणि ग्रेनरी चांगली आहे विशेष म्हणजे. तर ज्या शेतकऱ्यांना कारल्याची अ, चांगली व्हरायटी पाहिजे ना, त्यांनी ऑर्डर सीडची महेशी व्हरायटी स्वीकारायला काही हरकत नाही. मी यावेळेस माझ्या शेतात महेशी व्हरायटीच लावणार आहे. तरी शेतकरी बंधूंनो, मी लावतोय, तुम्ही पण चौकशी करून लावा, चांगली व्हरायटी आहे. धन्यवाद.
पोपट पाटील, तासगाव, धामणे. मी बारामती येथे कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आलतो. आम्ही बऱ्याच दिवस कारल्याचं प्लॉट घेतो, त्यामुळे आम्ही इथे नवनवीन व्हरायटी बघण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये ऑर्डर शीटची महेश ही व्हरायटी बघतोय. तर मी पूर्ण प्लॉट फिरून बघितला, ह्याची फळधारणा चांगली आहे. पूर्ण प्लॉट फिरून बघितल्यानंतर ह्याच्या रोगराग नाही, न- डावणी भुरी कमी प्रमाणात आहे, नाहीच, व्हायरस पण नाही, फळाची साईज पण चांगली आहे, फळ काटेरी आहे. मार्केटला ह्याची चांगली मागणी आहे. ज्यांना ज्या शेतकऱ्यांना हे वाण अ, अ, कारल्याचं प्लॉट घ्यायचा आहे त्यांनी हे महेश व्हरायटी निवडावी. पुढल्या वेळी मी हे आता महेश या व्हरायटीचं वाण लावणार आहे. शेतकरी बंधूंनो, मी लावतोय, तुम्ही पण लावा. धन्यवाद.